आणि बाकी आपले जे उमेदवार आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार आहे, एकदम निष्ठावंत उमेदवार आहेत. 100% ते सगळे निवडून येणार आहे. का म्हणजे त्याच्या पाठिंबा एकनाथ शिंदे साहेब आहे आणि म्हेत्रे साहेब आहे. म्हेत्रे म्हणजे पार्टी, पार्टी म्हणजे म्हेत्रे. हा.
आरिफभाईंबद्दल आपले काय मत आहेत का सर?
अलीभाई एक कट्टर निष्ठावंत कार्यकर्ता आहे आमचं पहिल्यापासून, म्हणून त्यांचे कार्य बघून आम्ही त्याला तिकीट.
खूपच सुंदररित्या या ठिकाणी जे आपल्या वळसंग गावामध्ये जे आहे, वळसंग गावाच्या इतिहासामध्ये एक भव्यदिव्य अशी सभा भरली होती, ज्या ठिकाणी जे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, आपल्या सर्वांचे लाडके एकनाथजी शिंदे साहेबांची जे सभा संपन्न झाली. खूपच सुंदररित्या त्यांनी जे 30 मिनिटं या ठिकाणी जे आपले वेळ देऊन वळसंग गावामध्ये जे आपल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी प्रचार सभा घेतली. तर याच प्रचार सभेबद्दल जे आपण आपल्या सर्वांचे लाडके नेते, आपल्या सर्वांचे अक्कलकोटचे भाग्यविधाते म्हणले तरी चालतील असे शंकररावजी म्हेत्रे साहेबांसोबत आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर नमस्कार साहेब.
नमस्कार, मी शंकर म्हेत्रे बोलतो.
तर साहेब, पूर्ण जे सभेला जे प्रतिसाद भेटलं वळसंगच्या नागरिकांचा, पूर्ण अक्कलकोट व दक्षिण सोलापूरच्या नागरिकांचा, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
ते शिवसेना ते पक्ष प्रमुख आहे एकनाथ शिंदे साहेब आणि म्हेत्रे साहेबांचं कार्य म्हणा, विकास म्हणा, याच्यामुळेही तुम्हाला ही गर्दी दिसते. आणि शिवसेना जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, त्यावेळी जो निधी दिले, अकोटमध्ये जे बसस्टँड काम चालू आहे, सगळे बसस्टँडचा निधी जे एकनाथ शिंदे साहेबांनी दिले आणि मंदिर मल्लिकार्जुन मंदिर जे काम चालू आहे ते पण एकनाथ शिंदे साहेबांनी निधी दिले.
ह्याच्यावर जर आपले आमदार साहेब म्हणत आहेत की त्यांच्या अंडर हे काम होतंय म्हणून सांगत होते त्यांनी सभेमध्ये परवा.
कोणाच्या अंडरमध्ये?
आपल्या आमदार साहेबांच्या अंडरमध्ये व्हायला म्हणून सांगत होते.
बरोबर, ते आमदार आहे.
हा.
मग विकास निधी आम्ही दिले ना एकनाथ शिंदे साहेब.
हा, निधी तुम्ही दिलं, काम त्यांनी केलं.
त्यांनी केलं.
बरोबर.
हा, त्यांचं काम आहे, तुम्हाला माहित आहे की.
बरोबर आहे सर.
हा, ते पण सांगायचं का?
हा. नाही नाही, बरोबर आहे सर.
हा, मग हा.
तर सर एक प्रश्न विचारतो.
हा.
खूप साऱ्या सभांना मी त्यांच्या गेलेला आहे.
हा.
त्यांनी म्हणत आहेत की बाजार उठलेल्या लोकांना जे आहे तुम्ही मत करू नका, ह्याच्यावर तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
हा. म्हणजे काय बाजू?
म्हणजे त्यांना जे आहे पहिलाच 2 वेळा नकार दिलेला आहे जनतेने, परत त्यांना तुम्ही कशाला वोट देता हो, त्यांनी आल्यावर त्यांचं काम होणार नाही, ट्रिपल इंजिन आपली सरकार होईल, तर ह्याच्यावर तुमचं मत काय?
हा. ते महायुतीमध्ये आमचे एकनाथ शिंदे साहेबांचा पक्षामध्ये आहे, काम कसा होत नाही?
हा?
बरोबर.
काम होणारच ना.
होणारच.
एकनाथ शिंदे साहेबांनी जे दिलेलं तेच काम चालू आहे.
बरोबर.
यांनी 1.5 वर्ष झाले बीजे म्हणजे मुख्यमंत्री साहेब आहेत, अजून त्यांच्याकडे अजून काही निधी आला नाही.
नाही आलं.
फक्त एकनाथ शिंदे साहेब जे मुख्यमंत्री असताना जे निधी दिलेले आहे तेच काम चालू आहे सगळीकडं. हा?
बरोबर.
हा, मग हे BJP वाले सगळं खोटं सांगतात. एक नंबर खोटारडे आहे BJP. हा.
बरोबर.
हा.
तर साहेब, तुम्ही या ठिकाणी मतदारांना काय आश्वासन करू इच्छिता शेवट?
मतदारांना सगळ्यांना माहीत आहे सिद्धाराम म्हेत्रे कसा आहे, म्हेत्रे घराणा कसा आहे आणि बाकी आपले जे उमेदवार आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार आहे, एकदम निष्ठावंत उमेदवार आहेत. 100% ते सगळे निवडून येणार आहे. का म्हणजे त्याच्या पाठिंबा एकनाथ शिंदे साहेब आहे आणि म्हेत्रे साहेब आहे. म्हेत्रे म्हणजे पार्टी, पार्टी म्हणजे म्हेत्रे.
बरोबर.
हा.
आरिफभाईंबद्दल आपले काय मत आहेत का सर?
अलीभाई एक कट्टर निष्ठावंत कार्यकर्ता आहे आमचं पहिल्यापासून, म्हणून त्यांचे कार्य बघून आम्ही त्याला तिकीट दिले, मग ते निवडून पण येते.
नक्की सर, खूप खूप धन्यवाद सर.
हा.
या ठिकाणी जे तुम्ही खूपच सुंदररित्या आपले मत मनोगत व्यक्त केलं आणि आम्हाला वेळ दिला याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर.
Thank you. शुक्रिया.
शुक्रिया सर.
शुक्रिया. खुदा हाफिज.
धन्यवाद सर.
एक कोटी निकाल.
एक फोटो. एकच महत्वाचा प्रश्न जे आहे शंकर साहेबांना आपल्याला विचारायचं राहिलं की हिंदू मुस्लिम जे आहे खूप आपल्या महाराष्ट्रामध्ये असू दे, भारतामध्ये जे आहे खूप जास्त जे आहे तेढ निर्माण करण्याचा जे प्रयत्न चालू आहे, हिंदू मुस्लिम जे आहे भांडण लावायचा जे प्रयत्न चालू आहे, परंतु या ठिकाणी जे आहे म्हेत्रे साहेबांनी व शिंदे साहेबांनी जे आहे एक मुस्लिम कॅन्डिडेटला या ठिकाणी तिकीट दिलं, त्याच्यावर तुमचं मत काय आहे? त्याच्याबद्दल पण लोक या ठिकाणी सांगत आहेत की कशासाठी दिलं म्हणून.
ते ऍक्च्युली कसं आहे, हिंदू मुस्लिम म्हणजे काय फक्त भाजपवाले करतात, बाकी इतर आम्ही करत नाही. आम्ही सगळ्यांना घेऊन जाणारे एक आम्ही आहे म्हेत्रे. हा, म्हणून आज एवढं आम्हाला लोक एवढं मानतेत, एवढं लोक येतात, तुम्हाला माहित आहे. ज्यावेळी 5 जून 2025 त्यावेळी पक्ष प्रवेश होतं, त्यावेळी लाखो संख्येने लोक आले होते आमचं पक्ष प्रवेशासाठी. ह्याचा अर्थ म्हणजे काय आहे, म्हेत्रेवर प्रेम करणारे म्हणजे काय, सगळ्यांना सगळ्या समाजाला घेऊन जाणार आहे म्हणून एवढं प्रेम आहे. म्हणून आम्ही ते जात वगैरे काही बघत नाही, त्यांचे कार्य, त्यांचे निष्ठा हे सगळे बघून आम्ही त्यांना तिकीट दिलेलं आहे.
या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा जात धर्म वगैरे काय बघितलं नाही, फक्त एक कार्यकर्ता कामाचा आहे.
हा, बरोबर आहे. फक्त कार्यकर्ता सच्चे कार्यकर्ता आहे, निष्ठावंत आहे, ते काम करणार आहे. लोकांचं काही काम असलं तर बघून जाणार, पळून जाणार आहे. हे सगळे आम्ही सर्वे करून असले लोकांना आम्ही दिले, ते जात वगैरे काही बघितलं नाही.
तर धन्यवाद साहेब, खूप सुंदररित्या तुम्ही या प्रश्नाचं उत्तर दिलं. BJP जे आहे सत्तेसाठी कोणासोबत पण युती आघाडी करायला तयार आहे स्थानिक पातळीवर, परंतु जेव्हा दुसऱ्या पक्षाची लोक कोणत्या मुस्लिम कॅन्डिडेटला जेव्हा तिकीट देतात तेव्हाच त्यांना आक्षेप काय असते सर?
त्यावेळी त्यांचे हिंदुत्व कुठं जाते? परवा नगरपालिका झाले आपल्या अक्कलकोटमध्ये, ते पण मुस्लिम कॅन्डिडेटला उमेदवार दिले. मग ह्यांनी कसं हिंदुत्व म्हणता तुम्ही भाजपवाल्यांना? फक्त यांना भाजपवाला खुर्ची पाहिजे. उगा प्रचार करायचं वेगळं, नंतर इलेक्शन झालं तर वेगळं, दिशाभूल करून. म्हणून हे जातीवादी म्हणजे कसं आहे, हे फक्त भाजपवाले करतात. फक्त माझे मतने कसं आहे, जाती म्हणजे काय, जाती धर्म, जात म्हणजे दोनच आहे, एक महिला एक पुरुष, दोनच जात आहे माझ्या हिशोबाने. तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे की साहेब, माणुसकीपेक्षा जात कोणती मोठी नाहीये.
हा, म्हणून जात कुठला पण नाही, फक्त भाजप इलेक्शन आलं की जातीवादी करतात. पण ऍक्च्युअली जातीवादी म्हणजे जात फक्त दोनच आहे, एक महिला आणि एक पुरुष, बाकी काय नाही.
बाकी काय नाही. बोला की.
जिथं भाजपचं मुस्लिम उमेदवार असतात तिथं त्यांना सर्व लागते. आणि आम्ही दुसऱ्या पक्षाने जर मुस्लिम उमेदवार दिलं तिथं म्हणतात हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्व. आता आमचा आरिफभाई कुरेशी असं आहे, गेल्या काही वर्षापासून म्हेत्रे साहेबांचे समर्थक आहेत आणि वळसंगच्या गावातील सर्व आमचे जे नेतेगण आहेत त्यांनी सर्वजण मिळून आरिफभाई कुरेशींचं नाव सुचवलं आणि आरिफभाई कुरेशीचं निष्ठा बघून म्हेत्रे साहेबांनी त्यांना तिकीट दिलंय. ह्यावरूनच कळतंय की म्हेत्रे परिवार कसा आहे. ह्या तालुक्यामध्ये सर्व जाती धर्माला सोबत घेऊन, हरलो तरी बी सोबतच, जिंकलो तरी बी सोबत घेऊन जाणारे शंकरजी म्हेत्रे आणि सिद्धारामजी म्हेत्रे हे दोघं बंधू आहेत. हे तालुक्याला कळालेलं आहे. येत्या काळात ह्या तालुक्याचे खरे भाग्य विधाते म्हेत्रे परिवार आहे हे तालुक्यातील जनता दाखवून देईल.
तर अशाच प्रकारे जे आहे विविध नेत्यांशी कार्यकर्त्यांशी या ठिकाणी आपण वार्तालाप केली आणि त्यांचं मत जे आहे या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. माझ्यासारख्या एका छोट्या पत्रकाराला जे आहे त्यांनी आपलं वेळ दिलं, याकरिता जे आहे मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला हेच आश्वासन करतो की ही निवडणूक जी आहे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. जो कार्यकर्ता तुमच्यासाठी धावपळ करतो, जो कार्यकर्ता तुम्हाला वेळ देतो, जो कार्यकर्ता तुमच्या हाकेला धावून येतो, अशा कार्यकर्त्याला जे आहे तुम्ही मत करा. मी पत्रकार आहे, मी कोणत्या पक्षाबद्दल तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु फक्त मी एवढंच आवाहन करू इच्छितो की 5 तारखेला 7 तारखेला जे आहे सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जे आपले निवडणुका होणार आहेत, तर आपापल्या जवळच्या पोलिंग बूथमध्ये जावा आणि अशा कार्यकर्त्याला निवडा जो कार्यकर्ता तुमच्या हाकेला धावून येतो, जो कार्यकर्ता तुमच्या एका फोन कॉलवर जे तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. आणि असेच काही कार्यकर्ते जे आहेत आपण या मंचावर पाहिले, त्यामध्ये जे आपले आरिफभाई कुरेशी होते त्यांना वोट करा म्हणून मी सांगू शकत नाही, परंतु तुम्हाला जर चांगले वाटत असतील, त्यांनी तिने जर तुमचे काम करू शकतील असं वाटत असेल तर त्यांना नक्की वोट द्या. आणि म्हेत्रे साहेबांनी जे आहे, म्हेत्रे साहेब सांगत आहेत की आरिफभाईंना जे तुम्ही वोट करा आणि जास्तीत जास्त मताधिक्यांनी जे तुम्ही निवडून आणा. तर एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.